जयंत पाटील समर्थकांकडून विशाल पाटील आणि विश्वजित कदमांनी रील्समधून इशारा. SANGLI लोकसभेतील विजयानंतर नूतन खासदार विशाल पाटील आणि काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या इस्लामपूर मतदारसंघाकडे मोर्चा वळवत थेट त्यांच्याच बालेकिल्ल्यातून त्यांना आव्हान दिले. विशाल आणि विश्वजित कदम यांच्या आव्हानानंतर जयंत पाटील समर्थक चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी सोशल मीडियावर जयंत पाटील यांच्या आवाजातील एक रील व्हायरल केले, ज्यामध्ये जयंत पाटलांच्या एका भाषणाची क्लिप असून यामध्ये जयंत पाटील गोड बोलतात, पण जयंत पाटलांचा अजून तुम्ही विरोध बघितला नाही, मला त्या टोकाला जायला लावू नका, आहे ते सगळंच गमवाल एवढंच सांगतो, असा भाषण असलेली रील बनवत तो व्हायरल करण्यात आला. त्यामुळे जयंत पाटलांच्या समर्थकांकडून रील्सच्या माध्यमातून विशाल पाटील आणि विश्वजित कदमांना अप्रत्यक्ष इशारा देण्याचा हा प्रकार असल्याची चर्चा रंगली आहे.
जयंत पाटील गोड बोलतात, पण जयंत पाटलांचा अजून तुम्ही विरोध बघितलेला नाही. मला त्या टोकाला जायला लावू नका, आहे ते सगळंच गमवाल एवढंच सांगतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.